हिवाळ्यात येणाऱ्या ताज्या हिरव्यागार चविष्ट तुरीचे दाणे वापरून क्रिस्पी व पौष्टिक कटलेट करायचे असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रथम या रेसिपीसाठी आपल्याला हिरवेगार ओल्या तुरीचे दाणे एक बाउल घ्यायचे आहेत, एक वाटी हिरवे वटाणे घ्यायचे आहेत आणि कटलेटसाठी आपल्याला आता मसाला तयार करायचा आहे. प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आले घ्यायचं आहे, त्यानंतर लसूण पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत, हिरव्या ताज्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत, मिरच्या आपल्याला दहा बारा घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला मसाल्यामध्ये थोडीशी दालचिनी वापरायची आहे. दालचिनी, लवंग, मिरे असं आपण मसाल्यामध्ये वापरायचं आहे. यामध्येच थोडीशी दालचिनी घालूया आपण. त्यानंतर लवंग एक सात आठ घालायचे आहेत आणि मिरे एक सात आठ घालायचे आहेत. याची आपण मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. अशा रीतीने हे मसाले आपण यामध्ये घातलेले आहेत. आता मिक्सरला आपण याची पेस्ट करून घेऊया. अशा पद्धतीने ही जाडसर अशी आपण थोडीशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर घ्यायची आहे, बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत आणि तुरीचे दाणे व वटाणे आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आता याच्यासाठी आपल्याला फोडणी द्यायची आहे. या फोडणीसाठी आपण प्रथम कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण फोडणीसाठी तेल घातलेलं आहे आणि या तेलामध्येच आता आपण मोहरीचे दाणे घातलेले आहेत. मोहरी आपली तडतडली की लगेचच यामध्ये आपण जिरे घालून घ्यायचे आहेत. छान अशी चवीसाठी आपण इथे बडीशेप घालत आहोत. यामध्येच आपण तीळ थोडेसे घालायचे आहेत. तीळ आपण दोन चमचे घालून घेऊया. या पद्धतीने आपण मसाल्यामध्ये हिरवीगार अशी जी मिक्सरला बारीक त्याची पेस्ट केली होती ती घालून घ्यायची आहे. लसूण मिरचीची पेस्ट आपण यामध्ये खमंग अशी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान अशी तेलामध्ये आपण मिरचीची पेस्ट भाजून घेऊया. यामध्येच आपण हिंग पूड घालायची आहे. हिंगमुळे छान अशी त्याला चव येते. यामध्ये हळद पूड आपल्याला घालायची आहे अर्धा चमचा. डाळीचं पीठ आपण वापरायचं आहे. छान असं दोन चमचे आपण एकजीव होण्यासाठी डाळीचं पीठ घातलेलं आहे. ते छान असं आता फोडणीमध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे डाळीचं पीठ भाजून घेत आहोत.
अशा पद्धतीने मिरचीची पेस्ट आपण छान अशी भाजून घेत आहोत. पाच मिनटं भाजल्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्येच दोन चमचे मी मीठ घालून घेत आहे. फोडणीमध्ये आपल्याला तुरीचे दाणे, वाटाणे जे शिजवलेले आहेत ते मॅश करून घालायचे आहेत. बटाटा देखील आपल्याला मॅश करून घालायचा आहे. अशा पद्धतीने फोडणीमध्ये छान असं आपण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं ते एकजीव करून घ्यायचं आहे. हे कटलेटचं सारण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण शेवटी कोथिंबीर भरपूर प्रमाणात घालायची आहे. ताजी हिरवीगार अशी आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे. ती छान असं मिक्स करून आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे व हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपण हे सर्व कोथिंबीर मिक्स करून घेतलेली आहे. आता या सारणमध्ये थोडंसं आपण त्या भाज्या शिजवून घेताना थोडंसं पाणी राहिलेलं असतं, त्यामुळे ते थोडंसं कोरडं करण्यासाठी आपल्याला थोडंसं डाळीचं पीठ लागणार आहे. त्यासाठी आपण डाळीचं पीठ हे छान असं भाजून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये चार चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते छान मी असं भाजून घेत आहे. अशा पद्धतीने आपण डाळीचे पीठ भाजून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं आपण या कटलेटमध्ये ते वापरायचं आहे. आता पहा, यामध्ये थोडीशी जिरेपूड व धणेपूड घालून घ्यायची आहे. धणेपूड आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर जिरेपूड आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचे आहे. छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणात आपण धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला देखील आपण यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने हे मसाले आपण सर्व मिक्स करून घेतलेले आहेत. छान असा आता याचा खमंग वास येत आहे. अशा पद्धतीने आपण या मिश्रणामध्ये डाळीचं पीठ आता घालून घेत आहोत. एक दोन चमचे आपण डाळीचं पीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. लागेल तसं आपण यामध्ये डाळीचं पीठ वापरायचं आहे. अगदी छान असे हे कटलेटचं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे डाळीचं पीठ यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता थोडे थोडे आपण यातले मिश्रण घेऊन असं गोलाकार आकारामध्ये त्याला राऊंड शेपमध्ये राऊंड करायचं आहे व चपटं देखील करायचं आहे. कटलेटचा आकार त्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीने एकसारखे आपण कटलेट करून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीनं सर्व कटलेट मी करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी आपल्याला प्रथम एका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर यामध्ये आपण कटलेट एक एक करून सर्व कटलेट हे तेलामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पॅनमध्ये आपण एक एक करून सर्व कटलेट हळूवार असे ठेवून घ्यायचे आहेत. छान ते आपण दोन्ही साईडने शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. इथं मी एक एक करून सर्व कटलेट इथं या पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत. आता एक साईड आपली ही छान अशी फ्राय झालेली आहे. आता प्रत्येक कटलेट मी छान असं हळूवार अलगदपणे पलटून घेत आहे. दोन्ही साईडने आपल्याला छान असं हे तळून घ्यायचं आहे. पहा, दोन्ही साईडने याला छान असा हा कलर आलेला आहे. दोन्ही साईडने हे छान असे शॅलो फ्राय झालेले आहेत. अगदी अशाच रीतीने आपण याला शॅलो फ्राय करायचे आहेत. अशा तऱ्हेने ही टिक्की दोन्ही साईडने छान फ्राय झालेली आहे, अगदी छान क्रिस्पी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा आणि माझी ही रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक जरूर करा व मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यास Aahar Kolhapuri या चॅनेलला आपण सबस्क्राईब करा.